रामासारखं वागण्याचा प्रयत्न करा, वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना उद्धव ठाकरेंचा भाजपला चिमटा. भाजप देशभरामध्ये धर्मात विष कालवत असल्याचा आरोप. वक्फ विधेयक मंजूर केल्यानंतर आता संघाचा ख्रिश्चन मिशनरीच्या जमिनीवरती डोळा. राहुल गांधींच्या नंतर उद्धव ठाकरे यांचा सुद्धा दावा. तर वक्फ कायद्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये सहा याचिका. भाजप कोणताही मुद्दा हिंदुत्वाशी जोडून देशातलं वातावरण गढूळ करतंय, संजय राऊतांची टीका. मुख्यमंत्री काळाराम मंदिरामध्ये का आले नाहीत, राऊतांचा प्रश्न. बारामतीमध्ये माझ्या एवढं काम करणारा आमदार यापुढेही मिळणार नाही, अजित पवारांचं वक्तव्य. शरद पवारांना चिमटा असल्याची चर्चा. एकोणीसशे बावन्न पासूनच्या आमदारांची कारकीर्द तपासण्याचं आवाहन. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, कर्जमाफीवरून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माघार. चौफेर टीकेनंतर सुचलं शहाणपण. सर्व हिंदूंसाठी मंदिर, स्मशान आणि पाणी एकच असलं पाहिजे, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. सर्व पंथ, जाती आणि समुदायांनी एकत्र यावं हाच आमचा उद्देश असल्याचं प्रतिपादन. जहाज येताच लिफ्टप्रमाणे वर उचलल्या जाणाऱ्या पंबन रेल्वे पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. तर रामेश्वरम ते तांबराम रेल्वेला सुद्धा हिरवा झेंडा दाखवला. राज्यभरात रामजन्माचा जयघोष. राम मंदिरामध्ये दर्शनासाठी भक्तांच्या मोठ्या रांगा. दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. अयोध्येमध्ये राम जन्मोत्सव धूमधडाक्यात साजरा. अभिजित मुहूर्तावरती मूर्तीच्या कपाळावरती पडली चार मिनिटं सूर्यकिरणं. लातूरमध्ये महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे यांच्या गोळ्या झाडून आत्महत्येचा प्रयत्न, पण सुदैवाने बचावले. टोकाचं पाऊल उचलण्यामागचं कारण अद्यापही अस्पष्ट. अनंत अंबानींची जामनगर ते द्वारका पदयात्रा पूर्ण. रोज वीस किलोमीटर चालत अनंत अंबानींकडून एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर पार.